कुमारी रिया जयेश पाटील सोनारपाडा, साहिल विजय पाटील सोनारपाडा, शिवा joker fans club Bidal, 5050 fans club Maharashtra राज्य. जयेश शेठ पाटलांना हा खोंड उमरज भैरवनाथ शाहूनगर उमरज शाहूनगर यांच्याकडून रोख रक्कम 2,70,000 ऑनलाईन, 2,70,000 ऑनलाईन व बाकीची उर्वरित रक्कम कॅश देऊन हा खोंड आम्ही रिया जयेश पाटील सोनारपाड्यांना दिलेला आहे.
3 लाख.
व्यवहार एकदम क्लिअर झालेला आहे, काही देणं घेणं मागं राहिलेलं नाही. आजपासून रिया जयेश पाटील सोनारपाडा यांच्या हा खोंड पळणार आहे. आमचा कसलाही त्यांना कोण वाद नाही, त्यांना आम्ही कोण हा दिलेला आहे.
तुम्हाला
चार बारा सांगतो.
कुठले तर बोलवा लागा तो मला काय एवढं पैसे तुम्ही
ते बघा तुम्ही माहिती तुमच्याने बघा आणि सांगतो.
आता आमची कशाला इकडे
नाही बघ सांगतो
आपण पूर्ण पैसे दिलेले आहेत.
ट्रान्झॅक्शन.
या खोंडाचा आपण व्यवहार पूर्ण केलाय.
हो, केलेला आहे.
तुमचं नाव काय?
सचिन महेंद्र केंद्रे, उमरज.
उंबरज यांचा कोंड आपण रिया जयेश पाटील सोनारपाडा म्हणजे साई विजय पाटील सोनारपाडा.
म्हणजे आमचा ग्रुपचा कोंड आहे, हा.
सोन्या 5050च्या दावणीला हा कोंड यांनी विकलेला आहे.
विकलेला आहे.
त्यांचा आजपासून ह्या कोंडाला पूर्ण मालकी हक्क संपलेला आहे आणि व्यवहार त्यांचा पूर्ण केलेला. आपण त्यांना विचारा तुम्ही, व्यवहार पूर्ण झालाय का?
हो.
तुमचा सहमती आहे का?
हो.
तुमच्या काय जबरदस्त केली काय? म्हणजे असं काय पैसे केलाय.
नाही, एकदम चांगल्या मानानं खोंड घेतला तुम्ही, आम्ही दिला म्हणजे
तुमचं काय पैसे बिशे माघारी ठेवलेत का काय?
नाही.
द्यायचं?
नाही.
हा.
नाही.
ठीक आहे, धन्यवाद.
बोला भैरोबाच्या नावाने.